माझ्या सर्व बांधवांनो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार भेटायला आले.
खाली खाली.
आता अजित पवार भेटायला हे आत्ताचा औपचारिक आहे. आमचे त्यांचे इतके संबंध आहेत की आम्ही सारखे एकमेकाशी बोलत असतो. मला अजित पवार गेले किती मला माहीत नाही, पण एक विनोद सांगतो. मला आधी आप आपची मंडळी भेटायला आली, आप. तेव्हा मी म्हणालो की अरे इथे महाराष्ट्रात अगोदर एक आप आहे, ते बघायला लागली माझ्याकडे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे? अरे असं कसं, अजित अनंतराव पवार म्हणजे आप आणखी दुसरं कोणतं असू शकतं?
ते ते
तर असंच काही चाललेलं असतं. तर मला काय, माझा प्रयत्न असा असतो, कोणत्याही प्रसंगामध्ये फार भावुकता होऊ नये, काही कडू वेडेवाकडं होऊ नये, खेळीमेळीत सगळं चालावं. दादांना दादांनी मला आल्यावर विचारलं, तुम्ही कशाकरता बसलेला आहात? आणि मी कधी मशीनमध्ये चर्चा सुरू केली. दादांना मी सांगितलं की दादा, दोन गोष्टी माझ्या पहिल्यांदा दोन गोष्टी होत्या आणि तिसरी गोष्ट होती. पहिली गोष्ट अशी आहे की महाराष्ट्राच्या मला म्हणतात मागितला तो इतिहास होता. एकोणीसशे बावन्नपासून आज तागायत जेवढ्या निवडणुका झाल्या सगळ्या निवडणुकांच्या पेक्षा या वेळेला पैशाचा धुमाकूळ झाला आणि तो इतका झाला की शासन सुद्धा त्यात आलं आणि त्या गोंधळ गेलो भाऊबीज निधी आणि तुम्ही सरकारी तिजोरीतून बहिणींना पैसे दिले, स्वतःचे पैसे दिलेले नाही. आणि हा जो प्रघात आहे, आणि नंतर विचारतात सर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी मी मोठा स्वीकार त्या ठिकाणी काही कसं बोलले मिळालं ना, म्हणजे लक्षात ठेवा. हे हा जो प्रकार आहे हा प्रकार फार तुझ्या अनुभव होता, कारण दादा चांगलं समजतं. आता बोलतो. दोन नंबरचा विषय होता की दादा, लोकसभेच्या निवडणुकीत झालेलं मतदान आणि विधानसभेच्या निवडणुकीत झालेलं मतदान याच्यामध्ये जो एकदम बदल झाला, एकदम बदल झाला. हा बदल का झाला याचा शोध तर घेतलाच पाहिजे. पण एक कारण लक्षात पुढे आलं की अमेरिकेच्या एका न्यायालयाने अदानींना अटक करण्याचं वॉरंट काढलं. वॉरंट काढण्याचा दिवस आणि आमच्या निवडणुकांचा हा निकाल आणि दिवस एक आहे.
अरे काय?
आणि लगेच पंतप्रधानांनी जाहीर केलं आमचा पाठिंबा यांना, यांना तुमच्या आज म्हणजे काय चर्चा नाही, काही नाही. आता या प्रश्नांच्या बद्दलची चर्चा पार्लमेंटात सुरू करायचं ठरलं तर ते म्हणतात चर्चा करायची नाही. आता ही पुष्कळ झाली काय कोणाची? तुम्ही पाठिंबा दिलात ना, सांगा ना, जनतेचा प्रश्न, तुम्ही सांगा कशासाठी पाठिंबा दिला. आज कळलं तर पाहिजे, पण बाजूला मी बोलणार नाही, सांगणार नाही काय काय केलं. आणि सगळं काही अगदी उत्तम झालं असं सांगायचं. या दोन प्रश्नांच्या मध्ये त्याच्यात आणखी हा तिसरा प्रश्न आला. मी मी बदलायला गेलो, मला दिसायला कमी दिसतात तिथे, अंधारात असेल त्याच्यात. माझी पत्नी म्हणाली, अहो इथे या इथे माझं बोट धरलं आणि तुम्हाला इथं करा. माझा हात जरा मोकळा होता, ती म्हणाली अहो मोकळा करू नका, बदलायचं यावं. मी ते दाबलं आणि दाबल्यानंतर तिकडे आवाज आला, झालं का म्हणाले, झालं. आता प्रश्न असा आला, यादी पाहिली मी एवढी प्रचंड आहे ती. या यादीमध्ये माझ्यासारख्या म्हाताऱ्याला ती मला सारखं सांगत होती की तुम्ही मी हात सरळ ठेवाल आणि ते बोट दोन्हीकडे बोटं जातील, दोन्हीकडे बोटं जातील जरा, म्हणून तिने मला हात मूठ केली आणि ते बटन बोट दाबायला लावलं. आणि मला माझ्या लक्षात आलं इथे काहीतरी गडबड होण्याचा धोका आहे. आता मी ह्याच्यात हा विषय आता हे तिथे नाही, कारण मी आत्म आत्म क्लेशाचा मार्ग स्वीकारला असल्यामुळे मी काही तुमच्या विरोधात असं नाही, मी आत्मक्लेशाचा मार्ग म्हणून मी स्वीकारला किंवा हे हे बरोबर नाही, काहीतरी गडबड आहे, काहीतरी गडबड आहे. आणि विरोधकांना मी सांगतो तर माझ्यावरच जबाबदारी आहे की हे सिद्ध करणं. आता हे सिद्ध करण्यासाठी दुनियेमध्ये एक्सपर्ट आहे, सगळं सगळं काही आहे, पण झालं ही गोष्ट खरी की जो चमत्कार घडला लोकसभा आणि विधानसभा याच्यामध्ये अतिशय म्हणजे मतदार एवढे त्यांना असेल का शक्य आहे, पण मी त्यांचा अपमान नाही करत, परंतु यामध्ये निश्चितपणे काही हे झालेलं आहे. तेव्हा हा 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 आणखी एक प्रश्न. नंतर लोक मला सांगायला लागले की बाबा हे आता कठीण, तुमचं मला आवडतं, तुमचं मी अभिनंदन करतो की तुम्ही तुमचं स्वतःचं समर्थन केलं की मी धर्मनिरपेक्षतावादी आहे, सेक्युलर आहे असं तुम्ही जाहीरपणे सांगितलं. म्हणाले मी काही करा ह्याच्यामध्ये जी गोष्ट घडली ती सांगितली पाहिजे की तुम्ही ठोकपणे सांगितलं, तुम्हाला किती आवडून न आवडो. तेव्हा अशा ह्या काळामध्ये असे जे प्रश्न आणखी आणखी लोकांचे प्रश्न पुढे आले, तुमच्या त्या सेक्युलर ह्याच्यातले काय त्याचा बचन घेतो, कटकटेन घेतो, ते आता मी तुम्हाला सांगितलं. प्रश्न असा आहे, एकोणीसशे बावन्न सालापासून आज तागायत मी आहे, जिवंत आहे, निवडणुका पाहिल्या. दादा दुःख वाटतं मला सांगायला, या वेळेला ज्या पद्धतीचं सरकारी वर्तन दिसलं ते भयानक आहे. तुम्ही सरकारमध्ये आहात त्याबद्दल माझं काही म्हणणं नाही, तो भाग वेगळा आहे म्हणून, पण तुम्ही एक गोष्ट केली, मी आत्मक्लेशाचा मार्ग स्वीकारला आणि तुमच्या सरकारमध्ये करा आमचा कसं मी काही सांगत नाही. मी आत्मक्लेशाचा मार्ग केला, मला ती वेदना होते आणि वेदना इतकी जाणवते की काय चाललंय हे, ही गाडं कुठे चाललंय, खरे प्रश्न बाजूला जाऊन काहीतरी खुळखुळे वाटत राहणार आणि लोकांना हे बनवणार आपण.
तुम्ही भाऊबीज केलीत ना, ठीक आहे, अरे पण स्वतःच्या पैशाने करा ना, तुम्ही सरकारच्या पैशाने काय करताय? आणि जे तुम्ही द्यायला पाहिजे देत नाही. तुमच्याकडे जे मागण्या केलेल्या आहेत की आमच्या गरीब कष्टकऱ्यांना बायांना पेन्शन चालू करा. आज तुम्ही दिले पैसे साठ वर्षाच्या पुढच्या म्हाताऱ्याला दिलेले नाही. मी त्या अशी मागणी पण करणार नाही. मी मागणी करेन पेन्शन द्या. प्रत्येकाला याचं कार्ड असतं पाच पाचच्या पुढचेच ते आहे. गेले गेले नाही तुमचा एक गोष्ट मागणी माझी मागणी नाही असं मला परत सांगतो, पण सांगतो काय करायचं. बाई म्हणाली मला मी बाजार वाढलो दादा गेलो, बोनस वाढवायचा कार्यक्रम होता. बा बाई म्हणाली बाबा आपल्याला नाही काय मिळालं, आपण साठीच्या पुढे गेलो. आणि मग ती म्हणाली म्हणलं काय झालं काय व्हायचं म्हणजे देवीचे घेतलं आणि देवीला ओवाळले, बाकी काय त्यात काय खरं काय. हे गरिबांचं दुःख आहे. हा मुद्दा. आणि आता हा आणि जो आणखी एक त्याच्यामागे आणखी एक की अदानींना वॉरंट दिलं पकड वॉरंट, आणि ते पकड वॉरंट निघाल्याबरोबर देशाच्या निवडणुकांचा तारखा तुम्ही त्या बघा. आणि अदानींनी जी खटपट केलेली एवढी केलेली आहे, आणि आम्हाला दिसतंय की हा मुद्दा हा फॅक्टर दुर्लक्ष चालणार नाही. परकीय हस्तक्षेप होणं आणि ते कसं निवडणुकीच्या निवडणुका जिंकण्यासाठी काय म्हणजे भारतीय नाव घेऊन करत असतील तर त्याचा सुद्धा शोध घ्यायला पाहिजे. दुर्लक्ष करून चालणार नाही. झालं साहेब माझं म्हणणं नाही, या या प्रकरणाचा शोध घेतला पाहिजे. सकाळी पवार आले, sharad pawar मी त्यांना ते सांगितलं, ते काही बोलले नाही त्याच्यावर, पण मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, आताही मुद्दाम सांगतो की हे जे सगळं झालं आहे ते असे बरेच प्रश्न आहेत, सगळ्याच प्रश्नांची हे लागणार नाही. पण माझं म्हणणं एवढंच आहे, माझं काहीच म्हणणं आहे, माझ माझ्यासारख्या एका सुजाण नागरिकाला हे खूप आणि हे खूपच असताना झालंय कोणतं की जनतेचे प्रश्न झाले तर तुम्हाला कळतं तुम्ही पवार आहात आणि आम्ही काय बोलणार आहे, जे काही चाललं लोकांच्या जवळ पुढे नेमकं तेच प्रश्न जनतेचे प्रश्न आहेत, जनतेचे प्रश्न मागे राहील. मी सांगितलं त्या म्हातारे जसं सांगितलं तसं तुम्हाला सांगितलं तसं झालं म्हणून म्हणलं तुम्हाला त्याच काळामध्ये हे जे प्रकरण तुम्ही सांगितलं, मी छापून सांगितलं की मी धर्मनिरपेक्ष आहे, माझा सेक्युलर याचा विषय आहे, तर बरंही वाटलं. माझं म्हणणं आहे तीच रोखठोक भूमिका जर आता आम्ही जे प्रश्न मांडतो याबद्दल फायदा आहे. चुक आम्ही मी कुठे म्हणतो की तुम्ही सिद्ध करा, विरोधकांनी विरोधकांचं एक काम आहे ते सिद्ध करणं केलं पाहिजे, बरोबर आहे, त्यात काही मला सरकारचं चुकीचं वाटत नाही. करा ना ते, कारण कारण सर्वोच्च न्यायालयापर्यंत गेलं आणि माघारी आलं ठीक आहे. ती जवळ झाली विश्वकुमार चौधरी वगैरे मंडळी आली ती, मी त्यांना मुद्दाम सांगेन की हे आपलं काम आहे हे सिद्ध करण्याचं, तेव्हा ते सिद्ध करण्याचं काम आपलं आहे. ती जबाबदारी पण माझं म्हणणं आहे की असं आता बराच पाठा वाचताय तो साहेब मी वाचत नाही. हे दोन तीन महत्त्वाचे प्रश्न घेऊन मी हा हा आत्म आत्मयाचा ऑफिसला मार्ग स्वीकारून बसलो. आता इथेच का बसतो? तर भारतीय घटनेचं सत्यमेव जयते ब्रीदवाक्य आहे. इथे असलेल्या म्हाताऱ्याने महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यमेव जयतेची कोणी प्रार्थना केली त्या काळात, घटनेच्या अगोदर गेली. आता म्हटलं ठीक आहे, आपले आपण सत्याचाच हे करायचा विचार करतोय, तर सत्यमेव जयते सांगितलं त्या वाड्यातलं आपण बसून लढाई आंदोलन सुरू करावं. हां, त्यांच्या स्मृती नाही त्यांनी घटनेची सुद्धा पंच्याहत्तर वर्ष होत आहेत ना. आम्ही हे मी महात्मा ज्योतिराव फुले समता परिषदांचा तुम्हाला माहिती काय ते तुमचं आणि माझं काही नवीन नातं नाही. आपण रोज भेटणारी, रोज बोलणारी, एकमेकाच्याबद्दल एखादी माणसं त्याच्यात तो फार जायचं नाही. पण यावेळेला जे मौलिक प्रश्न झाले त्याच्यातून आणि जे सरकार तिथे आहे त्याबद्दल माझे तुमच्याशी मतभेद आहे, पण जे सरकार आहे ते सरकार लोकशाहीच्या पलीकडे गुमानच असते. पार्लमेंटमध्ये हजार चर्चा होऊ द्यायची नाही. हा काय प्रकार आहे? वृत्तपत्रकारांशी बोलायचं नाही, सांगायचं नाही, आणि परदेशाच्या लोकांना सल्ला द्यायचा, तो तो भाग आणखी वेगळा. हे हे काय चाललं आहे? आणि हे डोळ्यांनी पाहायचं आमच्यासारखी माणसं वय झालं म्हणून गप्प बसायचं. माझी सरकारना अपेक्षा की आमची मागणी एकच आहे, या सगळ्या प्रकारचा छडा लागला गेला पाहिजे की हे मतदानाचे जे झालं, जसं मतपेटीत झालं, जर झालेल्या मतदानाची सुद्धा झाले त्याचा छडा लागला गेला पाहिजे. आणि तो छडा सरकार लावून देणार नाही, हातातली सत्ता कोण सोडणार? मग जनतेमध्ये गेलं पाहिजे. त्याप्रमाणे आज आम्ही इथं आलो. की आता आता आला लोकांनी दखल घेत आहेत, लोक घेत आहेत, चांगली चांगली गोष्ट आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो, हे याचा याचा निराकरण झालं पाहिजे. त्यांनी दाबायचा प्रयत्न केला, जमणार नाही. माझ्यासारखी माणसं प्रसंगी मरण पत्करतील, पण आम्ही हा दाब सहन करणार नाही. का ज्याने ज्याने ते मिळवलं स्वातंत्र्य, हे हक्क त्यांनी नाही मिळवले, बाबासाहेबांनी आम्हाला फुकट दिलेले नाही, त्यासाठी लढावं लागलं होतं त्या ठिकाणी. गांधींनी इंग्रजांना सांगितलं चले जाओ, करेंगे या मरेंगे. पण इंग्रज असं नाही म्हणाला चले जाओ सांगणार तुम्ही कोण, नाही, त्यांनी रीतीप्रमाणे अटक केली, असं नाही केलं. आता जी आणि थट्टा करणं, थट्टा करणं हे तर अगदी अगदी हे काय झाले ते तिकडे असं काय, तिकडे काय, इकडे काय असं केलं, हा काय थट्टेचा प्रकार आहे? चर्चेत किती जरी वाईट असतात तर गांधींनी करेंगे या मरेंगे सांगितल्यानंतर चर्चेनंतर अटक केली, ठेवलं, आगा खान पॅलेसवर ठेवलं. भाग तो नाही. तेव्हा माझं म्हणणं आहे, विरोधकांची सुद्धा संभावना आज नाही केली जाते. विरोधक विरोधकांशी संपर्क करायचा संवाद नाही.
एक पक्ष, एक नेता, एकच आवाज, याच्याबद्दलचा आमचा मूलभूत मतभेद आहे, तो जाऊ दे. आज प्रश्न झाला आहे, मग अशी सांगितलं जे प्रश्न आहेत दोन तीन, या प्रश्नांच्यामुळे बसावं लागलं. माझं म्हणणं याचं योग्य निराकरण व्हावं असं मला वाटतं. नाही झालं तर महात्मा गांधींनी सांगितलेल्या मार्गानेच आम्ही चालतो. मी दगड त्यांना माहिती आहे, मी कधी कुणाला शिवी दिलेली नाही, दगड उचललेला नाही. मला अटक झाली ना, पण ती सत्याग्रहामुळे झाली. सत्याग्रह सविनय कायदे सविनय कायदे भंग ज्याला गांधींनी शब्द वापरला, सविनय कायदे तो केला ना, एक नाही दोन वेळा बावन्न वेळा करून झाले, आणि ते राहिले. त्यावर तो मुद्दा नाही आहे. माझं म्हणणं आहे, जो मुद्दा आता मला पर्याय आहे, जो मार्ग मी आयुष्यात स्वीकारला हा मी जनतेला सांगितला. या देशातल्या कोट्यावधी जनतेने शेवटी रस्त्यावर येऊन हे केले. पण दगड मारणं, शिव्यागाळी करणं, गाड्या अडवणं, फोडणं, हे करणं, प्रचंड हिंसाचाराला तिच्या पाठिंबा देणं. आणि दुसरं, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी विनोद तावड्यांचं तिथं प्रकरण घडायच्या अगोदर एका तासाच्या उपमुख्यमंत्री खुलासा करतात, विनोद तावड्यांना सोडून देतात, प्रकरण बाहेर यायच्या अगोदरच सगळं करतात. हे अतिशय लांछनास्पद वाटतं मला. आणि म्हणून एक अंधकाराची लोकांना म्हणून प्रश्न असा आहे, मला असं वाटतं आपण सारे मित्र आहोत. मी असं म्हणते ते शत्रू आहेत आणि ते शत्रू आम्ही शत्रू नाही आहोत. जास्त मी बोलत नाही, कारण आज तीन दिवसात ठरवलं होतं, तुमच्या या निमंत्रण तुम्ही येतात, खूप आनंद आनंद वाटला, खूप उभारी वाटली. मला असं वाटतं काही नाही, काहीतरी जिंदा दिल आहे. म्हणून आम्ही तर मी म्हणतो नमस्कार, तुम्हाला माहिती मी नमस्कार म्हणत नाही, मी जिंदाबाद म्हणतो. तेव्हा दादा तुम्ही आज आता आलात ना, मी दोनदा जिंदाबाद म्हणतो. बघूया तर मग, कारण आम्ही एकमेकांना ओळखतो. सत्याला समोर जाण्याची चांगली सगळ्यांची आहे, सत्ता हातात टिकवण्यासाठी ते भाग वेगळा आहे. पण आमचे म्हणून तुम्ही आल्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. तर तुम्ही आता बोला, पण पण मी एवढंच तुम्हाला सांगतो, तुम्ही आला ते बंद ठीक आहे, पण जर मला काही दा असं काही वाटते दाद मिळाली नाही तर मात्र हे आंदोलन शांततामय मार्गाने दगड काही नाही करता पुढं कसं नाही देता येईल ते न्यायचा मी प्रयत्न करीन. पण मी असं किंवा त्याच्या वाया काही देणार नाही, एवढंच तुम्हाला विनम्रपणे सांगतो. तुम्ही आला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. आपण बोला. मला वाटतं एका प्रश्नोत्तर प्रश्नोत्तर मर्यादित ठीक आहे, पण एकदा संधी मिळाली म्हणून आपण प्रश्नोत्तराचा हे लावून धरू नये. माझं एक म्हणणं आहे, आपले मतभेद सरळ आहे. दादांना मी सांगेन की तुम्ही सुप्रीम कोर्टाचा सतत हवाला देताय.
आणि सुप्रीम कोर्टाने कबूल आहे आम्हाला. पण नव्या सुप्रीम कोर्टाने दिल्यानंतर प्रश्न संपत नसतो, ते तुम्हाला माहिती आहे. त्यासाठी मग जनआंदोलन करावं लागतं. जनआंदोलनाच्या मार्फत ते ते परत उपस्थित करावं लागतं. मी जरी हे मागत नसलो तरी मी पहिल्यांदा सांगतोय, विरोधकांची आमची जबाबदारी आहे की आम्हाला ते सिद्ध केलं पाहिजे. सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं म्हणून म्हटलेलं आहे. दुसरं असं आहे, त्यांनी केलं म्हणून आम्ही केलं हे म्हणण्यात मला आपल्याला स्वागत नाही. भाजपने काही केलं असेल आणि कोणी दुसऱ्याने केलं असेल तर त्याच्यातली सबब घेतली जाऊ नये असं मला वाटतं. मला वाटतं याच्यावर आता आपण दिवस काही निर्णय लागणार नाही. आम्ही तुम्हाला एवढंच सांगतो की आम्ही हे आंदोलन शांततापूर्ण मार्गाने चालवणार आहोत. दगड मारणार नाही, शिवीगाळ करणार नाही, काही नाही. हे दडपलं जाणार नाही याच्याबद्दलचा शब्द मित्र म्हणून तुमच्याकडून मी मागणार, कारण आज जे चालले ते दडपशाही खूप चालते, खूपच चालते. त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणं बरं नाही आणि तुमच्याकडे तक्रार पण करणार. पण माझं म्हणणं आहे की हे आंदोलन आम्ही गांधींच्या मार्गाने, तुम्हाला माहिती आहे, मग मी गांधींना मानणारा माणूस आहे. आपलं तर रोज कामगार चळवळ म्हणून आपलं हमालांची संबंध ते चाललेलंच आहे, तर ते होणारच नाही आहे. पण आम्ही हे आंदोलन जे काही प्रश्न तुम्ही म्हणता ते आहेत जटिल प्रश्न, पण हे जटिल प्रश्न जनते चर्चेला आणणं आणि जनतेच्या नंतर जनतेची न्यायबुद्धी आहे. सुप्रीम कोर्टाच्या ज जजेसपेक्षा जनतेची न्यायबुद्धी मला जास्त महत्त्वाची वाटते आणि ती न्यायबुद्धी तिला आव्हान करतोय मी, तिला आव्हान करतोय. तर मला वाटतं तोच प्रयत्न चिरडून दाखवणार एवढंच माझं म्हणणं आहे. तुम्ही नाही ते करणार, पण करणारे इथे बसलेले आहेत, तो चिरडला जाऊ नये एवढंच माझं म्हणणं आहे. आणि चिरडायला जाल तर त्रास होईल, कारण आम्ही भारतीय घटनेमध्ये निकष कोणता, तुमची आत्ताची कृती बरोबर आहे का चूक आहे, कोणत्या परिमाणात पाहिलं पाहिजे, घटनेच्या प्रमाणात पाहिलं पाहिजे. घटने आपण जी घटना मान्य केली म्हणून मी तुमचं अभिनंदन का केलं, तुम्ही स्वच्छ सांगितलं की मी धर्मनिरपेक्षवादी आहे, तुम्ही घटनेतलं बोललात की ते जसं आलंय तसं बाकीच्या बाबतीत सुद्धा आपण लोकशाही मान्य केली, समाजवाद मान्य केले, सगळं मान्य केले, त्या अनुषंगाने चळवळी उभं करणं आम्हाला आमचं कर्तव्य आहे. मी आत्मकथेचं आंदोलन सुरू केलं, हा त्याचा भाग आहे. तुम्ही त्याचं स-, संभावना केली त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. पण तुम्हाला एवढं सांगतो, हे जे आंदोलन आता सुरू झाले त्यात काही विधायक बाजू आहे, काही चळवळीच्या हक्कांची बाजू आहे. कृपया हे चिरडलं जाणार नाही आणि चिरडलं जाताना तुमच्यासारखा मनुष्य ते पाहत बसणार नाही याची मला खात्री आहे. तुम्ही आलात, आनंद वाटला, खूप बरं वाटलं, खूप बरं वाटलं.